असं पण आपला माझा काही प्लॅन नाही आहे, Solo trip आहे, त्यामुळे एक तो बेनिफिट आहे की फ्रीली कुठेही जाऊ शकतो, कसाही प्लॅन करू शकतो. हा एक सोलो ट्रिपचा फायदा होतो. ही बघा, 11:15ची होती, तर 11:55 झाली. अरे यार, आधी गेलो काश्मीरी गेटला, तिथून कैचीधामसाठी बस बुक केली आणि आता मी आलो सरोजिनी मार्केटमध्ये. सो इथं बरेचसे सगळीकडे लागले आणि 100, 150, 100, 200, 250, 100, 200, 250. पण पोरांचं कपडं नाही यार, पोरींचं कपडं स्वस्त स्वस्त. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
झोपून जातो.
सो जसं तुम्ही तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं की उद्या कुठेतरी जाणार मावशी. <laughs> चलो, मी रेडी आहे. सगळ्यांना बाय बाय बोलून निघतो. Bye bye.
मी पण रेडी आहे. मी पण रेडी आहे.
हां.
मी पण रेडी आहे.
उठ पहिले, झोपून उठ.
कुठं चालले? कुठं चालले का रेडी असेल?
बाईच्या बरोबर.
चाललंय कुठं?
मावशी, काय बोलता तुझ्या?
आशीर्वाद चांगलं ब्लॉग कर.
<laughs> चप्पल घेऊन फिरता काही?
चालले मी तिकडं दुधात झालं, दूध आणतो बाबूला. तबेला नेतो, तबेला नेतो. नाही का बाबू पिल ना आज? पण ते आज बसते नाही का तू?
नाही नाही.
हा.
पैसे दे.
बसते ना.
पैसे करणार आहे.
सो चलो गाईज.
अरे तू चालले, तू पैसे देऊन जा. तुम्ही फिरायला जाताना माणूस खाऊ घ्यायला पैसे देऊन जातो नाही का मावशी?
मी पैसे देऊन जाऊ, मला तिकडे खर्च. फिरायला जायला मावशी आधी पैसे द्यावायचे की नाही लोका का तू हा.
मग फिरायला जाणाऱ्याला देतात.
बाहेर माणूस जातो ना, तो पैसे देऊन जातो. जा तुम्हाला खाऊ घ्या, आम्ही जाऊन येतो असं.
मी तुम्हाला पैसे द्यायला मग ना मग बाहेर खर्च काय करू, आहे का नाही मावशी?
मग त्याला पैसे लागतील ना.
आधी पंढरपूरला जायची, आधी लोक पंढरपूरला जायची तेव्हाच लोक जाणारच पाय पडायची ना.
मग
मला डोकं दुखवलं यावी.
तू पंढरपूरला चालले का?
हो, मॉडर्न पंढरपूरला. सो चलो, आजच्या ब्लॉगमध्ये आपली Solo trip चालू होती आहे. आपण येऊया काही दिवसात. Bye bye.
Tata.
Guddu येते ना
कुठू काय?
खाली गुड्डू ये.
टीटी याच्या कोणी पप्पी दिले गो?
तेच भाई झोप लागले त्यांना, मस्त एसी मध्ये झोपले.
ए बाई नको, बाई नको, बाई रडल, बाई ते रडल र.
नाही तो नाही लागतो. रडून दे, रडून.
नाही रडत तो. टुटी.
तुटी बिटी करू नको.
<laughs>
काय पाया पड, चल.
काय
आधी झोपायच्या उठ.
ये.
आतरुणाच्या बाहेर निघाले ना पाया पर सांगते.
ये.
उठू, मला पैसे दिला का यांनी? पैसे घे.
पाया पडला, पैसे पण देल तो.
फिरायला जाताना लोकांना पैसे द्यावे लागतात.
टोपी काय नाही, टोपी टेकूशील लांबशच. हा.
यांनी मला पैसे दिला का?
पैसे दे मला पण.
काय पैसे इतर पैसे द्या, चालले मला खर्च बोल, तुम्ही पैसे का देत नाही मला?
अरे खाऊ खायला पैसे देतात बाहेर जाताना माणसं नाही का?
नका खाऊ खाऊ, जेवा ना घरान जेवा.
आपण बारीक होतो तो असंच होतं, तर मम्मीचं गेली का पैसे देऊन जायचे.
अरे पहिले लवकर, नंतर हूं हूं कर.
बाबा झोप आली मला.
टी शर्ट काय वाटला तुला?
ये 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 वलकीच वाटंग.
हिम्मत असेल तर टुटूला उठवून दाखव.
ते ना माझं.
हो नाही नाही सांग हिंमत नाही.
चला चला चला, सगळ्यांना बाय बाय बोलून आपल्या ट्रिपला सुरुवात करूया.
गाडी गाडी बाहेर.
आता नाही सांगू शकत तुम्हाला, तिकडे गेल्यावर सांगेन. जेव्हा मी पोचेन ना, तिकडे पोचेन तेव्हा मी सांगेन ना काहीतरी सांगेन काहीतरी. आता सांगू का?
3 दिवसांनी घरी पण येशील.
3 ना 5.
हा, 5 दिवसांनी घरी पण येशील. ही व्हिडिओ लावून लावून येशील हातान काठी.
आता मी निघतो, एक पाय आतमध्ये एक पाय बाहेर. आज जेव्हा Delhi ला पोचेन ना तेव्हा मग आजच्या दिवसांना मी सरोजिनी मार्केटला जाणार आहे मी.
शॉपिंग आम्हाला काय घेशील?
आशीर्वाद,
तिथे गेल्या व्हिडिओ कॉल कर.
हा.
आशीर्वाद घेईन, आशीर्वाद. हां, व्हिडिओ कॉल. आता सगळं मॉडर्न जमाना आहे, तुम्हाला व्हिडिओ कॉल करून दाखवेन. तुम्हाला काही पट्टे तर तुम्ही सांगा, मी तुम्हाला स्कॅनर पाठवेन.
हा.
चालेल चालेल चालेल. आधी घे ना टोटल किती झाली ना, नंतर मग तू रूमवर
फिरायला
नंतर बिंतर नाही,
गेल्यावर आम्हाला सांग, मग आम्ही
नंतर नाही, आज आत्ता ताबडतोब लगेच.
जा.
शॉपिंग करा का काहीतरी घेऊन ये.
पैसे दिले ग
पैसे देऊन ठेवायला पाहिजे.
आई तू पैसे देऊन जा ना आम्हाला, काही पैसे नको का आम्हाला? जाताना कुठे पैसे द्यायचे खाऊ खायला?
मी जावाला खर्च का करू मग पैसे संपतील माझं.
नाही संपणार.
अकाउंटला एक तर पैसे नाही, फोन करीन, गुगल पे करा.
हा.
सो काही चला, माझी कॅब आलेली आहे. बाय बाय, भेटूया 5 दिवसानंतर. सो 5 दिवस तुम्हाला आता माझे Solo trip ट्रॅव्हल ब्लॉग्स बघायला मिळतील. बीच आगे भी रह जाता. चलो आता आपली जर्नी स्टार्ट होती आहे. सगळ्यांना बाय बाय बोलून निघूया. चलो आता डायरेक्ट जाऊया आपण एअरपोर्टला, कारण फ्लाईट आहे माझी. हां, सो चलो एअरपोर्टला जाऊया आणि एअरपोर्टला जाऊन बोलूया. आणि आजच्या दिवसात आज Delhi ला पोचणार आहे. Delhi वरून मग आज मी Sarijini market एक्सप्लोअर करेन आणि मग उद्या कैचीधामसाठी निघणार आहे. कारण ॲक्च्युली माझा आजच प्लॅन होता की आजच Delhi ला पोचून डायरेक्ट काठगोदामला जाऊन आणि मग कैचीधाम वगैरे करायचा होता. पण म्हटलं Delhi ला चाललोच आहे तर मग आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये ज्या गर्ल्स आहेत, आपण ज्या नेहमी रील्स बघतो सरोजिनी मार्केटच्या, the famous one, म्हटलं चला एक दिवस आपण असं पण आपला माझा काही प्लॅन नाही आहे, Solo trip आहे, त्यामुळे एक तो बेनिफिट आहे की फ्रीली कुठेही जाऊ शकतो, कसाही प्लॅन करू शकतो. हा एक सोलो ट्रिपचा फायदा होतो. आणि म्हणून मग मी रात्रीच ठरवलं की कैचीधामचं मी उद्या करेन, आज मी Delhi ला चाललो आहे तर मग सरोजिनी मार्केट थोडासा एक्सप्लोअर करतो, जेणेकरून आपण मुंबईची शॉपिंग तर करतोच, महाराष्ट्रातली शॉपिंग पण करतो. कारण आपले जे यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत ते फक्त मुंबईपुरते किंवा ठाण्यापुरते नाही आहेत, आपण बऱ्याच ठिकाणी आहात. कोण कोण कुठून कुठून आहात ते कमेंट करून एकदा सांगा. महाराष्ट्रातून आहेच, कारण मी आपले ब्लॉग्स मराठीतून असतात, त्यामुळे आपली महाराष्ट्रीयन पब्लिकच आहे. त्यामुळे आपल्याला जे सहसा Delhi ला जाऊन सरोजिनी मार्केट एक्सप्लोअर करता येणार नाही. सो मग मी चला म्हटलं Delhi ला चाललोच आहे तर मग मी सरोजिनी मार्केट एक्सप्लोअर करतो आणि तुम्हाला पण आपल्या ब्लॉगमधून सरोजिनी मार्केट पण दाखवतो. सो चलो आता काही मिनिटातच एअरपोर्टला पोहोचेन. एअरपोर्टला पोहोचलोय, पोहोचेन मी आता तिकडे आणि मग माझी Delhi ची जर्नी स्टार्ट होईल. सो चला आता जाऊया आपण पुढे आणि ब्लॉग कंटिन्यू बघा. आज तुम्हाला सरोजिनी मार्केट दाखवणार आहे मी.
कौन सा फ्लाइट है? कौन सा फ्लाइट है?
सो चलो आता फायनली बोर्डिंग पास भेटला आणि मी निघतो आता पुढे. आता सकाळी मी नाश्ता नाही केला, फक्त फ्रुट्स खाऊन निघालेलो, पण आता भूक लागली आहे. सो बघू काहीतरी खातो आधी. आणि मी मगाशी विचार करतो की Delhi ला खाईन, पण म्हटलं इथेच काहीतरी खातो आणि मग जातो. चला आपण जाऊया पुढे आता. तो चलो गाईज आता नाश्ता करून घेतो, कारण मला अजून फ्लाईटला 1 तास बाकी आहे. सो नाश्ता करून घेतो आणि मग फ्लाईटमध्ये बसूया. तोपर्यंत नाश्ता वगैरे केल्यानंतर इकडून मजा बघत बसतो थोडीशी, काय काय आहे, काय काय करतायत, त्यांची उठाठेव दिवसभराची.
बोलूया आपण, खाऊन झाल्यानंतरच बोलूया. चल पहिले तरी मस्तपैकी ताव मारूया, कारण खूप भूक लागली आहे मला. सकाळी नाश्ता नव्हता केला. सो चलो आता खाऊन तर झालं आणि माझ्या फ्लाईटला अजून 1 तास आहे. आता वाजलेत हे बघा 10:45 आणि माझी फ्लाईट आहे 11:30ची. सो तोपर्यंत मग एअरपोर्टवर फिरून घेतो आणि तुम्हाला पण दाखवतो एअरपोर्ट. आणि इथे आपली फ्लाईट आहे 11:15. कुठे 11:15, 11:15, 11:15, 11:15. ऐ डिले झाली. ही बघा 11:15ची होती, तर 11:55 झाली. अरे यार, चला 11:55 ना म्हणजे 12, अजून थोडा टाइम भेटेल. मग तोपर्यंत आपण एअरपोर्ट फिरूया, एअरपोर्ट एक्सप्लोअर करूया, बघूया एअरपोर्टवर काय काय आहे. काय काय आहे म्हणजे सगळंच आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा याच्यामधला आपण फिरूया आता एअरपोर्ट, असं पण टाइम आहे आणि त्यात डिले पण झाली. सो मग आता काय करायचं, तर आपण एअरपोर्ट फिरूया. चला फायनली मी आलो आता. फ्लाईट लागलेली आहे आणि जाईन आता वरती. डिले झाली आहे, 11:15ची होती, ती आता 11:55 झालेली आहे. चला आपण जाऊया वरती. चलो आता आतमध्ये आणि चला सीटवर जाऊया आणि बसूया.
That's what I remember.
Since you're traveling with a baby, do not put the seatbelt around your child throughout the flight.
This one available gliding.
Pilot आहे बसले, उडवील कोण?
The child or the discomfort in the ear.
Pouch से निकालें। इंडिगो स्ट्रेच सीट्स के यात्री अपनी रक्षा जैकेट आर्म रेस्ट के नीचे रेड टैब खींच के कंपार्टमेंट से निकालें।
सो आमची फ्लाईट निघाली आता आणि आमचा पायलट इथेच बसले.
रक्षा जैकेट को इस तरह सर के ऊपर से पहन लें।
पायलट इथे चालवते कोण?
अब स्ट्रैप को सामने से बकल में डालें और।
For choosing to fly with us. I hope you had a comfortable flight with us so far. Hoping to see you all again on an Indigo flight. Thanks again for choosing.
So चलो फायनली मी लँड झालो, पोचलो Delhi ला. बराच टाईम झाला पोचून, उतरून देत नव्हते का काय माहिती, काय प्रॉब्लेम होता त्यांना. सो चलो आता जाऊया पुढे. लगेज घेतो, बाहेर जातो आणि मग सरळ जातो सरोजिनी मार्केटला. तुम्हाला थोडीशी शॉपिंग करून दाखवेन मी. सो गाईज मी पोचलो आता, एअरपोर्टच्या बाहेर आलो. बराच टाईम लागला मला लगेज बाहेर घ्यायला, कारण लगेजसाठी खूप वेळ थांबावं लागलं आणि खूप टाईम गेला माझा त्याच्यामध्ये. आणि मग तिथून बाहेर निघाल्यानंतर मी थोडीशी इन्क्वायरी केली की कुठून जवळ पडेल म्हणून. सो मग मला मेट्रोचा पण ऑप्शन आहे आणि कॅबचा पण ऑप्शन आहे, पण मेट्रोला जास्त टाईम लागेल. आणि माझा असा विचार होता की जाता जाताना सरोजिनी मार्केटला जाता जाता रस्त्यामध्ये सुप्रीम कोर्ट आणि लाल किल्ला पण लागेल, पण फ्लाईट डिले झाल्यामुळे टाईम गेला भरपूर. मी इथे 1 वाजता पोचणार होतो, तो मला आता इथे पोचायला 3:30 वाजलेत. सो मग 2 तास माझे गेलेत. जर मग लाल किल्ला बघायला गेलो तर Sarojinimarket राहील आणि Sarojinimarket बघायला गेलो तर लाल किल्ला राहील. पण बघू, मी पहिले तर सरोजिनी मार्केटलाच जातो, कारण Sarojinimarket जास्त एक्सप्लोअर करता येईल आपल्याला. आणि आता निघतो एअरपोर्टमधून बाहेर, कॅब करून सरळ मग सरोजिनी मार्केटला. कॅबवाला भेटला. इथून मग आता मी पहिले काश्मीरी गेट ना, काश्मीरी गेटला जाईन आणि काश्मीरी गेटवरून मग नैनितालसाठी आपला कैचीधामसाठी बस बुक करून, एक मिनिट हा, बस बुक करून मग परत सरोजिनी मार्केटला येईन. मग Sarojinimarket आपण एक्सप्लोर करूया. चला आता आधी जाऊया आपण काश्मीरी गेटला. सो आपण आता पोचलो आहोत लाल किल्ल्याच्या बॅक साईडला आणि इथून आपण जाऊ आता काश्मीरी गेटला. सो चलो गाईज, आता आधी गेलो काश्मीरी गेटला, तिथून कैचीधामसाठी बस बुक केली आणि आता मी आलो सरोजिनी मार्केटमध्ये. आणि हा आहे Sarojinimarket, इथून स्टार्ट होतोय. बाकी अजून आतमध्ये मी एक्सप्लोअर करेन, तुम्हाला पण दाखवतो काय काय आहे, कसं कसं आहे.
सो चला आपण जाऊया आधी आतमध्ये. आणि मग इथे येऊ आल्यानंतर आता मला दीदी, ताई आणि गुड्डूला व्हिडिओ कॉल करून पण दाखवायचं आहे. त्यांनी येतानाच वॉर्निंग दिली आहे. सो चला तिकडे पण जातो आणि लगेच मी कैचीधामसाठी निघणार आहे. सो मी बॅग पण सोबतच घेऊन फिरतोय. चला आपण जाऊया आतमध्ये आता.
क्वालिटी नहीं देखता दादा.
सो इथं बरेचसे सगळीकडे लागले आणि 100, 150, 100, 200, 250, 100, 200, 250. पण पोरांचं कपडं नाही यार, पोरींचं कपडे स्वस्त स्वस्त. हे बघा इथं 150, 200. हे जीन्स आहेत. बराच मोठा मार्केट आहे, बरंच काय काय आहे. सो या एकाच गोष्टीसाठी फेमस आहे. बाकी प्राइसिंग बघाल तुम्ही तर ती आपल्या लिंकिंगच्या सारखीच आहे. लिंकिंग किंवा दुसरा कोणता आहे तो बँड्राला, तशीच प्राइसिंग आहे. सो प्राइसिंगमध्ये मला तेवढा फरक नाही वाटला. मध्ये बघा. सो आता बराच पुढे आलो मी. तिकडून या साईडने आहे, परत हा स्ट्रेट आहे आणि इकडून या साईडला पण आहे. भरपूर मार्केटमध्ये फिरलो, सगळीकडे सेम हे आहेत. सो आणि आता फिरता फिरता म्हटलं इथला एक street food, local street food try करावा. तो हे भैयाकडून घेतोय. हे क्या बोलते इसको?
ये समोसे चाट हो गई.
समोसा चाट. चलो समोसा चाट खाऊन घेतो. तिकडे आलोच आहे तर म्हटलं लोकल फूड पण थोडासा ट्राय करावा. हा बघा समोसा चाट.
और बनाने की हो गया.
तर गाईज आता बराच वेळ फिरतोय मी, बराच वेळ झाला फिरतोय. कुठल्या गलीतून घुसलो, कुठून निघालो मला काही समजत नाही आता. फिरतोय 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 फक्त. आणि आता असं वाटतंय बाहेर निघायला परत मॅप लावायला लागेल, कारण इकडे मार्केटच तसं आहे. इथे सगळीकडे हेच स्टॉल आहेत. झाला तर निघतोय बाहेर. नहीं नहीं, नीचे नहीं लगा था.
चलो 450 देता हूँ.
पहले बोलने का ना, फिर अभी नहीं है अभी तो मैं तो सुबह से 6 बजे से हुए यहाँ पे.
आप भी तो मिले आप मुझे भाई, आप ले रहे थे आप। अच्छा.
नहीं नहीं, ये क्या गुच्ची फ्लोरा परफ्यूम दिखाओ, कौन सा है वो?
चलो 450 दे रहे हैं, लो.
Gucci flora Chanel pro.
देखो फ्रेगनेंस.
फिर मैं लेता नहीं ना परफ्यूम, लगाता नहीं मैं, सुबह सुबह ही नहा लेता हूँ सीधा.
नहाते तो सभी नहीं लग रहा है.
इतनी गर्मी हो रही है, हर कोई नहाता है। ठंडी में लोग भले एक दो दिन ही नहाता है, लगवाता है, कोई नहाता।
वही नहीं, परफ्यूम नहीं लगाता ही नहीं मैं परफ्यूम, वो उससे अच्छा नहा लेता हूँ, ऐसा होता है वो।
ले लो, कम दे देना। 200 ले लो, 2200 का कस्टम तो होता है, सस्ता लगा दूँगा आपको।
मैं नहा लेता हूँ, मैं परफ्यूम लगाता ही नहीं हूँ मैं।
चलो यही ले लो, मैं अच्छा
नहीं अभी ले लिया ना वो,
एक बार ले लो, सस्ता दे दूँगा, 500 में नहीं 450 में दे दो।
दो दो लेके मतलब नहीं बनेगा ना भाई।
एक।
सो चल आता सरोजिनी नगरचा मार्केट एक्सप्लोअर करून झाला आणि आता मी निघालो. कुठे जायचं होतं? IS interstate bus terminus ISBTला. मग तिथून माझी बस आहे हल्द्वानीसाठी, हल्द्वानी. मग हल्द्वानीवरून परत कॅब करून मी जाईन कैचीधामला. सो आणि इकडे आता मी पोचलो, इथे लाल किल्ला आहे बघा. आणि तिकडून येताना इंडिया गेट पण बघितला, पण थांबलो नाही मी, कारण लेट होत होतं मला. 10 वाजता बस निघेल. सो मग तिकडे लेट होण्यापेक्षा म्हटलं मी इंडिया गेट रिक्षामधूनच बघितला, मी व्लॉगमध्ये पण नाही घेतला. लेट व्हायला नको आणि बस सुटायला नको. तर चला आता आपण जाऊया ISBT कडे. सो आता माझं जेवण वगैरे झालं, मॅगडीच खाल्ली कारण इकडे काय मिळेल नाही मिळेल माहिती नव्हतं. आणि माझी बस आलेली आहे आता. चलो आतमध्ये जातो, लगेच ठेवलं आतमध्ये फायनली. एक सेकंड ना, 6 नंबर बस. सो चलो फायनली सीट भेटला आपला. तर मस्तपैकी 7-8 तासाची जर्नी आहे. सो ती जर्नी पूर्ण होईपर्यंत मग सीट घेण्यापेक्षा मी स्लीपर घेतला, कारण रात्रीच ट्रॅव्हल करायचं आहे. मस्तपैकी झोपून जाईन, सकाळी आपला व्लॉग येईल. उद्या सकाळी तर मी पोचेन कैचीधामला आणि उद्याच्या व्लॉगमध्ये आपल्याला कैचीधामचं दर्शन होईल. नीम करोली बाबांबद्दल खूप काही ऐकलेलं आहे मी, खूप खूप म्हणजे त्यांचे अनुभव कोण लोकांनी कोणी कोणी शेअर केलेले ते पण सगळे बघितले होते. आणि तेव्हापासून मला बघायचं होतं नीम करोली बाबांच्या आश्रमाला, त्यांच्या मंदिराला भेट द्यायची होती. सो फायनली उद्या माझं ते कंप्लीट होईल आणि मी जाईन नीम करोली बाबांच्या आश्रमात. तोपर्यंत बॅग ठेवून दिली म्हणजे टेन्शन नाही. त्याच्यामध्ये चार्जर वगैरे, थोडंसं खाऊचं आयटम आहे. सो चला आता भेटूया आपण सकाळी. आजच्या ब्लॉग साईड मी इथेच करतो, कारण सरोजिनी मार्केटमध्ये खूप गरम झालं आणि सरोजिनी मार्केट ॲक्च्युली खूप मोठा आहे, खूप खूप व्हरायटी आहे. एवढंच खास आहे की खूप व्हरायटी मिळेल आणि खूप मोठं आहे. बाकी प्राईस रेंज वगैरे होत आहेत तिथे, 20 रुपये 30 रुपयापासून पण कपडे आहेत, पण त्यांची ती क्वालिटी दिसते. सो मला ते नाही पटलं. बघूया आता त्यांना आवडतं की नाही माझी चॉईस, ते आता घरी गेल्यावरच समजेल. आणि आजचा तर हा मी फक्त Delhi ला पोहोचलो म्हणून मी हे केलेला, Sarojini market एक्सप्लोअर केला. बाकी मी येता येता लाल किल्ला पण बाहेरून बघितला.
राजघाट बघितला, राजघाटवरूनच आलो. इंडिया गेट बघितला बाहेरूनच, तिथे थांबलो नाही कारण ट्रॅफिक होती. सो चलो, आता उद्या आपण जाऊया नीम करोली बाबांच्या आश्रमात आणि आजच्या ब्लॉगचा एंड पण इथेच करतोय. Bye bye. आणि ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा, कारण ही माझी दुसरी Solo trip आहे. चला भेटूया आता उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये नीम करोली बाबांच्या दर्शनासोबत.